नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दही भाताचा प्रभावी उपाय पाहणार आहोत, जो अमावस्येला केला जातो. अमावस्येच्या दिवशी या जागी दहीभात ठेवल्यामुळे आपणास अगणित फायदे होत असतात. तर मंडळी, बरेच जण हा दहीभाताचा उपाय अमावस्येला करत सुद्धा असतील, कारण हा जुन्या काळापासून चालत आलेला उपाय आहे. आपण लहानपणी सुद्धा पाहिलेला आहे की आपली आई किंवा आजी दहीभाताचा हा प्रभावी उपाय करत असत. पण हा उपाय योग्य पद्धतीने कसा करायचा, हा उपाय करताना बरेच जण काही चुका करतात, यामुळे या उपायाचा प्रभाव आपणास पाहायला मिळत नाही. म्हणूनच आपण या व्हिडिओत दही भाताचा अचूक उपाय पाहणार आहोत. तसेच हा उपाय कोणकोणत्या कारणासाठी केला जातो हे सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हा उपाय कोणकोणत्या कारणासाठी केला जातो बघा. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून, पितरांचे आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून, पित्र आपल्यावर संतुष्ट राहावे म्हणून या जागी दही भात ठेवला पाहिजे. त्याचबरोबर घरातील लहान मुलांना नजर लागली असेल, बाहेरची बाधा झालेली असेल किंवा घरातील मोठ्या व्यक्तीला सुद्धा नजर लागते. नजर लागणे म्हणजे जेवण जात नाही, अन्न गोड लागत नाही, विनाकारण अंग दुखू लागते, विनाकारण चिडचिड होऊ लागतो, पापण्या वाढू लागतात. अशा गोष्टी जर होत असतील तर याला नजरदोष असे म्हणतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये अमावस्या किंवा पौर्णिमेच्या आसपास भांडण होऊ लागतात किंवा अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी घरात भांडण, कटकटी, किरकिरी होऊ लागतात. काही लोकांना असं वाटत असतं की अमावस्या किंवा पौर्णिमेलाच आपली भांडणं होत आहेत, तर हा प्रभावी उपाय आपल्यासाठीच आहे. अमावस्ये दिवशी दही भात कसा बनवायचा आहे याविषयीची माहिती घेऊया. एक मुठभर तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहे व शिजवायला ठेवायचे आहे. भातात मीठ किंवा तेल अजिबात टाकायचं नाही. भात शिजवून थंड झाल्यावरच त्यात दही टाकायचे आहे. पितृदोषासाठी दही भात जर आपण ठेवत असाल तर त्याचे दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही तुमच्या ताटात दही भात वाढून घ्यायचा आहे, त्यामधील पहिला घास बाजूला काढून ठेवायचा आहे. ताटात वाढलेले इतर पदार्थही काढू शकता व हा घास तुम्ही स्लॅबवर किंवा कंपाऊंडवर ठेवू शकता. पण घास काढण्याआधी ताटाभोवती 3 वेळा पाणी अवश्य फिरवलं पाहिजे. दुसरी पद्धत, तुम्ही बनवलेल्या भातामध्ये दही मिक्स करून पत्रावळीवर किंवा प्लेटमध्ये तुम्ही स्लॅबवर ठेवू शकता.
दही भात पक्षी, किडे किंवा मुंग्याने खाल्ल्यामुळे आपला पितृदोष नक्कीच कमी होतो. पितृदोषासाठी अजून एक उपाय म्हणजे अमावस्ये दिवशी गायीच्या शेणाची गोरी पेटवून घ्यायची आहे. त्यावर तूप, गुळाचा खडा व दही भात ठेवायचा आहे व गोल पाणी फिरवून पितरांचे स्मरण करायचे आहे. तर हा उपाय करण्यामागचे कारण म्हणजे पेटवलेल्या गौरीवर तूप गूळ आपण ठेवतो, त्याचा सुवास पित्रापर्यंत पोहोचला जातो व पित्र आपल्यावर प्रसन्न राहतात. वास्तुदोष दूर करण्यासाठी दही भाताचा नैवेद्य कसा ठेवायचा आहे? शिजवलेल्या भाताचे 4 भाग करायचे आहेत. भातात दही मिक्स करायचे आहे. दही भातामध्ये जास्तच मिक्स करायची आहे, म्हणजे पातळसर मिश्रण तयार होईल. त्यानंतर घराच्या चारही कोपऱ्यावर हा दही भात शिंपडायचा आहे. त्यामुळे कसलाही वास्तुदोष आपल्या घरामध्ये राहणार नाही. पण हा उपाय केल्यानंतर घरामध्ये प्रवेश करण्याआधी हातपाय धुवूनच घरामध्ये प्रवेश केला पाहिजे. उपाय करण्यासाठी उत्तम वेळ म्हणजे सायंकाळी 5:30 ते 7:30च्या दरम्यान आपण हा उपाय करू शकता. आता आपण नजरदोष काढण्यासाठी दही भाताचा उपाय कसा करावा याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर दृष्ट कशी काढावी? दही भात एका वाटीमध्ये किंवा द्रोणामध्ये घ्यायचा आहे. जर आपणास वाटत असेल की यांच्यावर नजरदोष झाला आहे तर त्यांच्या शरीराहून 3 वेळा हा दही भात उतरवायचा आहे व घराच्या बाहेर टाकून द्यायचा आहे. यामुळे घरावर किंवा यामुळे घराला व आपल्याला कोणाचीही नजर लागणार नाही. तर मंडळी, अमावस्ये दिवशी दही भाताचा हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तर मंडळी, अमावस्येच्या दिवशी हे साधे सोपे उपाय केल्यामुळे आपलं जीवन व आपलं भाग्य बदलून जाईल. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी झाल्यानंतर कणकेचा गोळा तयार करावा. गोळा तयार करताना देवाचे नामस्मरण केले पाहिजे. त्यानंतर तो कणकेचा गोळा तलावामध्ये किंवा नदीमध्ये जाऊन टाकायचा आहे. कणकेचा गोळा माशांना खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, सर्व दुःख दूर होतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालायची आहे. असं केल्याने तुमचे सर्व पापातून मुक्ती होते आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत करतील. अमावस्येच्या दिवशी 5 लाल फुलं, 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीत सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनत असतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली, ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे आपले सर्व शत्रू शांत होणे सुरू होईल. या दिवशी मद्यपान व मादक पदार्थाचे सेवन करू नये.
अमावस्येच्या दिवशी घरामध्ये नारळ अवश्य फोडला पाहिजे, यामुळे आपले सर्व दोष नष्ट होतात. अमावस्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती असेल किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तीवरून नारळ उतरवून त्यानंतर नारळाच्या शेंडीने कोरड्या सिंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. त्यानंतर नारळ खोलगट जागी फेकायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतात. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तो सुद्धा दूर होतो. अमावस्या दिवशी हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते व नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर निघून जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.